नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र परमेश्वर पाटील गावंडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे कॉल SMS येत होते मला, कारण की सध्या लग्न सीझन या ठिकाणी चालू झालं आणि डिमांडची गाडी जी आहे म्हणजे क्रुझर, या ठिकाणी क्रुझरचं या ठिकाणी स्टॉक कमी मिळत आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी मी तुमच्यासाठी शोधला आहे क्रुझरचा टॉप मॉडेलचा या ठिकाणी स्टॉक. या ठिकाणी मी आलेलो आहे मित्रांनो भोकरदनमध्ये, भोकरदन सिल्लोड रोडवरती या ठिकाणी भारत ऑटो डील या ठिकाणी आहेत. त्यांच्या ओनरशी आपण या ठिकाणी भेटणार आहोत. या सर. सर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपलं नाव सर?
बब्बूभाई भोकरदन.
बब्बूभाई या ठिकाणी भोकरदनचे आहेत. त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी क्रुझरचा या ठिकाणी स्टॉक आणलेला आहे. सर, या ठिकाणी आम्हाला या गाडीविषयी इन्फॉर्मेशन पाहिजे आहे. आपल्या यूट्यूब चॅनलतील लोकांना या ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन जी आहे ती द्यायची आहे. तर हे मॉडेल कधीचं आहे सर?
2018चा माझा मॉडल आहे.
हां
इन्शुरन्स 3 महिने चालू आहे.
हां.
याचा प्राईज आपण 11,80,000 रुपये म्हणतोय, बैठकीत कमी जास्त करून देऊ.
मित्रांनो, 2018चं का? 2018चं मॉडेल आहे. 11,80,000 रुपये या ठिकाणी गाडीचं प्राईस ठेवलेली आहे. यामध्ये सर, या गाडीवर लोन वगैरे कसं होणार?
नाही, लोन करून देऊ. आता सध्या नील आहे गाडी.
हां
तुम्ही जे म्हणलं ते लोनची फॅसिलिटी आहे आपल्याकडं.
हां.
जे बी म्हणलं ते कंपनीचं लोन करून देऊ.
यावरती कितीपर्यंत लोन होऊ शकतं?
7-7.5 लाख रुपयेपर्यंत करून देऊ.
7-7.5 लाखापर्यंत या ठिकाणी या गाडीवर लोन होऊन जाईल. MH 25मध्ये गाडी आहे. गाडी कंडिशन मी एकदम बघू शकता, टॉप या ठिकाणी दिसत आहे. दिसल्यावरच गाडीचं कंडिशन कळतं या ठिकाणी. सर, या गाडीचे टायर वगैरे कंडिशन कशी आहे?
चारीचे टायर आपले 80% आहे बटनमध्ये.
हां, बटन टायर आहेत, त्यात 80% या ठिकाणी टायर फुल सर्व्हिसमध्ये आहे. या ठिकाणी आपण आपल्या गाडीची कंडिशन आतून या ठिकाणी बघू शकता. चला मित्रांनो, या ठिकाणी आपण आतून गाडीची कंडिशन, कुशन वगैरे या ठिकाणी बघू आणि कुशननुसार आपल्याला गाडीची या ठिकाणी कंडिशन कळते. आतून पॉशमध्ये गाडी ठेवलेली आहे. कलरिंग वगैरे या ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे झालेला गाडी दिसत नाही आहे. फुल कंडिशनमध्ये या ठिकाणी गाडी आहे. कुशन बघू शकता आतून, खूप सुंदर या ठिकाणी कुशन या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी भारत ऑटो डील या ठिकाणी भोकरदन सिल्लोड रोडवरती 2 किलोमीटर अंतरावरती भोकरदन सोडून या ठिकाणी ही गाडी आहे. या ठिकाणी या सेटला, या ठिकाणी बब्बू सेटला या ठिकाणी भेट द्या आणि आपल्याला आवडीची गाडी आणि सध्या सीझनमध्ये चालणारी गाडी म्हणजे लॉंग टूरसाठी कितीही लांबचा प्रवास असेल तर या ठिकाणी आपण लॉंग ड्राईव्हसाठी जो या गाडीला चॉईस करतो ती म्हणजे क्रुझर. सर, ही समोरची जी गाडी आहे ही गाडी कोणत्या मॉडेलची आहे?
MH 13 आहे, 13चा मॉडल आहे.
हां हां
ओनर 4 आहे याचे. इन्शुरन्स आत्ता फाडलेला आहे फुल IDचं.
हां.
याची किंमत 9,11,000 रुपये सांगतोय आपण, बैठकीत देऊ कमी जास्त.
लोनची फॅसिलिटी उपलब्ध आहे आपल्याकडे.
बघा मित्रांनो, 2013चं या ठिकाणी मॉडेल आहे, MH 13मध्येच या ठिकाणी आहे आणि लोनची फॅसिलिटीसुद्धा या ठिकाणी शेटनी या ठिकाणी ठेवलेली आहे. लोन आपण कोणत्याही कंपनीचं या ठिकाणी करू शकता. आपल्याला जे पसंत पडेल, ज्या लोनचं कमी इंटरेस्ट असेल त्या ठिकाणी आपण आपल्या लोनसाठी करू शकता. या गाडीचीसुद्धा कंडिशन या ठिकाणी लाईटिंग वगैरे, कुशन वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. या ठिकाणी आतून ही गाडी आपण बघू शकता. या ठिकाणी या आतून या गाडीचं कुशन वगैरे फार सुंदर आहे आणि ही गाडीसुद्धा आपण आतून बघू शकता. फार सुंदर या ठिकाणी गाडीचं कुशन वगैरे केलेलं आहे, फुल कंडिशनमध्ये आहे. डॅशबोर्ड वगैरे बघू शकता. ही गाडीसुद्धा सुंदर कंडिशनमध्ये आहे आणि पाटे वगैरे या ठिकाणी फुल बेंड बेंड केलेले आहेत, व्यवस्थित आहे. आणि टायर कंडिशन या ठिकाणी आपण बघू शकता, टायर पण बघू शकता या ठिकाणी कंडिशनमध्ये आहेत आणि 2013चं मॉडेल आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी भेट द्या. क्रुझर गाड्यांचं या ठिकाणी स्टॉक कमी असल्या कारणानं क्रुझर आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु शेटनी या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहेत. पत्ता परत एकदा सांगतो, भोकरदन रोडवर, सिल्लोड रोडवरती भोकरदनमध्ये, भोकरदन सोडून 2 किलोमीटर अंतरावरती Bharat auto deal आहे सिल्लोड रोडवरती. या ठिकाणी नक्कीच बब्बू सेठला या ठिकाणी भेट द्या. चला मित्रांनो, अजून एका गाडीची आपण या ठिकाणी व्हिडिओ बघणार आहोत. आपल्या व्हिडिओमध्ये त्या गाडीची सुद्धा आपण कंडिशन बघू शकता. चला मित्रांनो, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्याकडं MH 37, MH 37मध्ये परत या ठिकाणी तिसरी गाडी आहे. ही पण क्रुझर आहे. सर, हे मॉडेल कधीचं आहे?
2014चं मॉडल आहे. याचं इन्शुरन्स 2 महिने चालू आहे. ओनर 5 आहे. याची किंमत 9,50,000 रुपये सांगतो आपण, कमी जास्त देऊ बैठकीत करून, लोन करून देऊ. लोनची फॅसिलिटी आहे आपल्याकडे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी 2014चं मॉडेल आहे. 9,80,000 का 9,50,000 या ठिकाणी गाडीची रेट या ठिकाणी ठेवलेली आहे.
9,50,000.
आणि आपण प्रत्यक्षात भेटा. या ठिकाणी सुद्धा या गाडीची किंमत कमी जास्त होऊन जाईल. या ठिकाणी 3-4 महिने या गाडीचे पेपर आहेत आणि टायर कंडिशन बघू शकता आणि आतूनही या ठिकाणी कुशन आपण बघू शकता. मित्रांनो, फार फार सुंदर कलरिंगमध्ये केलेली आहे ही गाडी आणि आतून कंडिशन फार सुंदर आहे. आपण प्रत्यक्षात आल्यावर आपल्याला कळून जाईल की गाडी कंडिशन काय आहे म्हणून, कारण जे प्रत्यक्ष असतं ते आपल्याला फोटोमध्ये कळत नाही, म्हणून प्रत्यक्ष आपण या या ऑटो डीलला भेट द्या आणि आपण ही गाडी आपण घरी घेऊन जाऊ शकता. लोनची फॅसिलिटी फार फॅसिलिटीसुद्धा आहे. टायर कंडिशन या ठिकाणी बटन टायर दिसत आहेत आणि आपण या ठिकाणी प्रत्यक्ष या या ऑटो डीलला भेट द्या आणि आपल्याला आवडल्यास आपली मनपसंत गाडी या ठिकाणी आपण घेऊन जा मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्या भारत ऑटो डीलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी या तीन गाड्या स्टॉक होत्या, त्या गाड्या या सेटने दाखवलेल्या आहेत. सेट या सेट आपल्या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल आमच्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी परत एकदा स्वागत. आणि आल्याच आहात या यूट्यूब बघत असाल तर अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमीत कमी ज्या लोकांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सर, आमच्या यूट्यूब चॅनल वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद सर, धन्यवाद.